आणि इथे जमलेले सर्व अवसरी गावचे ग्रामस्थ बंधू भगिनींनो, अखिल भारतीय ग्राहक पंचायत आंबेगाव तालुका अवसरी ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी MERC MECB, आपण त्याला MECB म्हणतो, वीज कंपनी, या वीज कंपनीने आता सध्या आपल्या प्रत्येकाच्या घरातील वीज मीटर बदल करावा किंवा वीज मीटर दुसरा टाकायचा या संदर्भामध्ये एक विषय केलेला आहे. तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा हा विषय आहे. मीटर का बदलायचा आणि मीटर बदलून होणार का? पूर्वी आपल्या घरामध्ये चकतीचे मीटर होते. आजही अनेक ठिकाणी अनेक शेती पंपांना कधी कधी दिसतो तो मीटर. त्याच्यानंतर तो मीटर काढून नेला, इलेक्ट्रिक मीटर बसवले. ते ज्यावेळेस इलेक्ट्रिक मीटर बसवले त्यावेळेस अखिल भारतीय ग्राहक पंचायत पुणे जिल्ह्याने एक आंदोलन केलं होतं की हे मीटर बसवल्यानंतर महावितरणने एक अजब असा फतवा काढला होता आणि त्याच्यामध्ये 2003चा MERC कायद्यानुसार भारतामध्ये ज्या विद्युत कंपन्या आहेत त्यावरती कंट्रोल ठेवण्यासाठी आयोग निर्माण केलं आणि आयोगाने त्या आयोगाला सांगितलं की हे जे जुने मीटर आहेत ते खूप स्लो आहेत, त्याच्यामध्ये ग्राहक छेडखानी करतात, चोरी करतात, म्हणून हे मीटर बदलायचे. आणि त्यामध्ये हळूच असा एक छोटासा LED bulb टाकला. मित्र हो, तुमच्या लक्षात पण येणार नाही, हा एक LED bulb जवळजवळ कोट्यवधी रुपये MECB ला मिळवून देऊ लागला. त्याचा अभ्यास केल्यानंतर आम्ही एक जनहित याचिका दाखल केली होती की त्या जनहित याचिकेमध्ये MECBच्या विरोधात आपण MECB कडून शेतकऱ्यांना अनेक, मला वाटतं त्या पिरियडमध्ये 61,000 कोटी रुपयाची शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली. त्याच पिरियडमध्ये अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या वीज बिलामध्ये 60 कोटी रुपये परतावा देण्याचा आदेश दिला होता. असो मित्र हो, आज आपल्याकडे तो मीटर बसवण्याचं काम चालू आहे. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरामध्ये आज लाईट ही गरजेची गोष्ट झालेली आहे. साधारण 1-2 तास लाईट गेली तरी आपल्याला नकोच होतं.
आणि हा जो मीटर आहे, हा मीटर पूर्वीचा जो मीटर इलेक्ट्रिक मीटर आहे तो दुरुस्त आहे, चांगला आहे, सुस्थितीत आहे. तरी देखील काहीतरी कारण काढायचं आणि शेतकऱ्याच्या खिशातून पैसा हा उद्योजकांच्या खिशात घालायचा, याच्या पाठीमागे दुसरा कुठलाही उद्देश नाही. आत्ताच माऊलींनी सांगितलं, साधारण 27,000 कोटी रुपयाची टेंडर हे 7 कंपन्यांना दिली आणि 27,000 कोटी रुपये कुठून देणार त्या कंपन्यांना? तर हे तुमच्या माझ्या असणाऱ्या खिशावरती गल्ला मारण्याचं काम आहे. ह्या मीटरची किंमत साधारण 12,500 रुपये आहे. मग सरकार हे एका मीटर पाठीमागे 12,500 रुपये त्या कंपनीला देणार आणि कालांतराने हेच 12,500 रुपये हळूहळू आपल्याच खिशातून काढून घेणार. मग जर हे आपल्या सध्या घराला दुकानाला असलेले मीटर हे सुस्थितीत असताना देखील का काढून द्यायचे? तर त्याच्यावरती 2003 साली MERC नावाची एक आयोग निर्माण झालं आणि या आयोगाने काही नियमावली घालून दिलेली आहे. मग हे आयोग काय सांगतं की आपल्या घरात असणारी लाईट किंवा आपल्याला घ्यावयाची लाईट, तर ही घ्यायची लाईट असेल तर सर्वसाधारणपणे आपण A1 form भरल्यानंतर किती दिवसात आपल्याला लाईटीचं कनेक्शन मिळावं? तर त्या MERC ने असं सांगितलं की 1 महिन्यात लाईटीचं कनेक्शन मिळावं. परंतु मला सांगा, माझा हा आवाज जिथपर्यंत जातो आहे, जे जे ग्राहक हा माझा आवाज ऐकता आहे त्या प्रत्येकाने स्वतः विचार करा की मी माझं लाईटचं कनेक्शन घेत असताना जर MECB त्यावेळची कनेक्शन घेत असताना त्याचं डिपॉझिट रक्कम जर धरली तर साधारणपणे 1250 ते 1750 रुपये इतकंच कनेक्शनची फी आहे. कायदा असा सांगतो की MECBच्या मीटरपर्यंत येणारी सर्व लाईटीचा खर्च हा MECBने करावा किंवा MER वीज कंपनीने करावा. परंतु हा खर्च आपला जो कोणी एजंट असेल, वायरमॅन असेल, त्याने 5-5, 10-10, 15-15 हजार रुपये खर्च करून आपण लाईट घेतली. आपल्याला गरज होती वीज मीटर विद्युत मोटारीचं कनेक्शन घेत असताना मी तर अनेक वेळा ऐकलं की बऱ्याच वेळा 50,000, 1 लाख, 2 लाख आणि आता सध्याच परिस्थिती अशी आहे ज्याला कोणाला कनेक्शन घ्यायचंय त्यांनी 1.3 मध्ये कनेक्शन घ्यायचं, येणारा सर्व खर्च हा शेतकऱ्यांनी करायचा आहे. मागील वर्षामध्ये मला वाटतं 8-9 महिन्यापूर्वी मंचर या ठिकाणी आपण एक अभ्यास वर्ग घेतला होता. राजेंद्र पवार या पुणे विभागाचे प्रमुख या कार्यक्रमाला आले आणि त्यांनी सांगितलेली गोष्ट आहे. आता राजेंद्र पवार साहेब हे महावितरणचे डायरेक्टर आहे, महाराष्ट्र राज्याचा प्रमुख म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. त्या साहेबांनी असं सांगितलं त्या कार्यक्रमामध्ये की MECB तून जर तुम्हाला कनेक्शन घ्यायचं असेल तर मीटरपर्यंतचा सर्व खर्च हा आम्ही स्वतः करू. कुठल्याही शेतकऱ्याला याबाबत एक रुपया देण्याची आवश्यकता नाही. परंतु मला सांगा, होतं का असं? मग जर हे होत नसेल तर याला जबाबदार कोण? आम्हीच आहोत जबाबदार. त्याचं कारणही तसंच आहे. माझ्या डीपीतला फ्यूज गेला, मी स्वतः जाऊन तो टाकतो. माझी डीपी जळाली, मी स्वतः वर्गणी काढून काहीतरी करून ती बसवून आणतो, कुठल्या तरी कॉन्ट्रॅक्टरला सांगतो. पहिली गोष्ट, मी माझी जबाबदारी विसरलेलो आहे. मग माझी जबाबदारी काय? मला कनेक्शन घ्यायचंय, माझी डीपी जळाली आहे, माझ्या डीपीतला फ्यूज जळाला आहे, माझी कुठेतरी तार तुटली आहे. आपण जाऊन एक साधी तक्रार देखील करत नाही. मग माझ्या वस्तीवरली एखादी तार तुटली, मी सरपंचांना फोन करून सांगतो, सरपंच तार तुटली आहे. पण मी त्या MECBच्या ऑफिसला जात
येऊ घातलेला जो काही प्रीपेड मीटर किंवा स्मार्ट मीटरच्या विरोधात तक्रार भरो आंदोलन या ठिकाणी आपण करतो आहे. या कार्यक्रमाचे आमचे मित्र सरपंच वैभवजी वायाळ, सर्व ग्रामपंचायत सदस्य, आमचे पुणे जिल्ह्याचे संघटक अशोकजी भोर, आमच्या समोर आलेले ग्राहक पंचायतचे कार्यकर्ते आकाश उंडे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी महावितरण कंपनीने जो काही डाव मांडलेला आहे त्याचा उद्देश असा आहे की वीज गळती कमी व्हावी आणि प्रत्येक नागरिकाला सुस्थितीत वीज मिळावी, योग्य पद्धतीनं वीज मिळाली पाहिजे आणि जेवढी वीज शासनाने आपल्याला दिली आहे त्या दाबाने आपल्याला वीज मिळावी, हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु एसी मध्ये बसून काही सुपीक डोक्यांनी, म्हणजे दुखणं आपलं डोक्याला आहे आणि बाम चोळतोय आपण पायाला, अशा पद्धतीचा हा घाट घातलेला आहे. असो, हरकत नाही. या ठिकाणी महावितरण कंपनीने स्मार्ट मीटरची योजना या ठिकाणी आणली. साधारण 27,000 कोटीचा हा स्मार्ट मीटर बसवायचे. हा 27,000 कोटीचा जो काही निधी आहे तो महावितरण कंपनीने एका खाजगी कंपनीला द्यायचा. अदानी सारखी कंपनी असेल, अशा वेगळ्या वेगळ्या कंपन्या आहेत, परंतु मध्य महाराष्ट्र किंवा पश्चिम महाराष्ट्रासाठी अदानी ही कंपनी आपल्याला हे केलेली आहे. तर त्याच्यामध्ये 27,000 कोटीचा निधी महावितरणने त्यांना द्यायचा आहे. त्याच्यामध्ये शासनाचा 900 रुपये, बाकीचे 11,100 रुपये हे महावितरणने द्यायचे. परंतु महावितरणने जरी दिले तरी ते आपल्याकडून वसूल करणार आहेत, म्हणून आपण त्याला तीव्र विरोध केला पाहिजे. आणि तीव्र संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा विरोध झाला. विरोध झाल्यानंतर विधानसभेमध्ये त्यावेळचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि त्यावेळचे ऊर्जा मंत्री सुद्धा तेच होते, त्यांना प्रश्न विचारला गेला आणि 300 युनिट पेक्षा कमी जास्त बिल आहे अशांना स्मार्ट मीटर किंवा प्रीपेड मीटर बसवले जाणार नाहीत असं त्यांनी सांगितलं. परंतु ते कागदावर राहिलं, इलेक्शन झालं आणि त्याच्यानंतर स्मार्ट मीटरचा बसवण्याचा धडाका या ठिकाणी चालू राहिला. पाठीमागच्या महिन्यामध्ये आम्ही आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यामध्ये खूप मोठं असं आंदोलन केलं. त्याच्यामध्ये राजुरीला फार मोठा कार्यक्रम झाला. त्यामध्ये महावितरणचे सहाय्यक अभियंता त्या ठिकाणी उपस्थित होते, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं. परंतु हा कायदा आणत असताना कुठलेही नोटिफिकेशन आपल्याला किंवा संपूर्ण ग्राहकांना त्याची जाणीव करून दिलेली नाही. कशासाठी मीटर बसवायचा, मीटर बसवल्यानंतर त्याचा फायदा काय होईल, त्याचे तोटे काय होतील, असं सर्वसामान्य ग्राहकाला त्याची माहिती दिली पाहिजे होती. परंतु त्याचं नोटिफिकेशन या ठिकाणी कुठे दिलेलं नाही. मग कायदा काय सांगतो, तर विद्युत नियामक आयोग 2003चा कायदा असा सांगतो, 55चं 7 कलम आणि 47चं 18 कलम असं सांगतं की मीटर पासून ते बल्ब पर्यंत सर्व ही जी काही यंत्रणा आहे ही ग्राहकाची आहे. मीटर सुद्धा बसवायचा कोणता, वापरायचा कोणता, याचा सर्वस्वी अधिकार हा ग्राहकाचा असतो. आपण साधं भाजी घ्यायला गेलो तर आपण 4 जुड्या उचलून पाहिजे ती जुडी आपण घेतो, म्हणजे निवडीचा अधिकार आपल्याला वीज ग्राहक नियामक आयोगाने आपल्याला दिलेला आहे. मग या सर्व अटींचं उल्लंघन करून महावितरणनी हा एक मोठा डाव या ठिकाणी केलेला आहे. याच्यामध्ये ग्राहकाचं खूप मोठं नुकसान आहे. आज आपण ज्यांनी बसवले किंवा नजर चुकीने कोणाचे बसवले असतील ते सुद्धा काढायला लावून आपण भाग पाडू, परंतु हा मीटर बसूच नये यासाठी आपण खरं तर प्रयत्न केला पाहिजे. ज्यांनी मीटर बसवलेला आहे तर त्यांनी सुद्धा बिलाचं तफावत या ठिकाणी आल्याशिवाय राहणार नाही. मी त्यांना आम्ही म्हणजे पुणे जिल्ह्याच्या माध्यमातून पुण्याला आम्ही एक पत्रव्यवहार केला आणि त्यांना सांगितलं की तुम्हाला मीटर बसवायचा ठीक आहे, परंतु तुमचा मीटर जोपर्यंत आम्ही बसवणार नाही, जोपर्यंत तुमचा मीटर आणि आमचा मीटर सारखा आहे असं आम्हाला खात्री पटत नाही, तोपर्यंत आम्ही तुमचा मीटर बसवणार नाही. मग त्यासाठी काय केलं पाहिजे? आम्ही सांगितलं की तुमचा मीटर आणि आमचा मीटर पॅरेलल बसवा, आमचा मीटर तसाच ठेवा, त्याच्या शेजारी तुमचा मीटर बसवा आणि 24 तास त्याच्यामधून लाईट जाऊ द्या. तुमच्या मीटरमध्ये किती जळतं, आमच्या मीटरमध्ये किती जळतंय, जर फायदा होत असेल तर आम्ही तुमचा जरूर बसवू. परंतु याच्यामध्ये अनेक ठिकाणी तक्रारी आल्या आणि आम्ही या निष्कर्षावर पोहोचलो की आपल्याला हा मीटर भविष्यात परवडणारा नाही. मग आपण याच्यासाठी काय केलं पाहिजे की सरपंचांनी एक फॉर्म दिले, आम्ही तो फॉर्म बनवला आणि तो फॉर्म भरून द्यायचा आहे. त्याच्यामध्ये कंझ्युमर नंबर असेल, तुमचं नाव असेल आणि त्याच्यामध्ये तुमचं एक बिल असेल, तर ते बिल भरून बिल त्याच्या पाठीमागे जोडायचे आणि तो फॉर्म कार्यकारी अभियंत्याकडून सही शिक्का घेऊन पोच.